मोहरमची आठवी तारीख निमित्त बेलदार गल्लीत शरबत वाटप अहमदनगर मोहरम निमित्त बेलदार गल्लीत यंग पार्टी व न्यू यंग पार्टी यांच्या वतीने शरबत वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले या उपक्रमाचे उद्घाटन डीवायएसपी अमोल भारती यांच्या हस्ते करण्यात आले या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून साहेबान जहागीरदार राजू जहागीरदार विकी इंगळे अशफाक जहागीरदार फौजान जहागीरदार सज्जाद जहागीरदार भैया बिल्डर मोसिन शेख साबीर शेख अरबाज शेख अदनान जहागीरदार आयान खान शहबाज शेख सलमान शेख फैज पठान शाहरुख पठान फातिन जहागीरदार मुस्तकिन जहागीरदार शाहरुख शेख हमजा शेख मोईन शेख सुमेर शेख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते मोहरमच्या निमित्ताने एकोप्याचा व सामाजिक सलोख्याचा संदेश देत नागरिकांना शरबत वाटप करण्यात आले परिसरातील लोकांनी उपक्रमाचे कौतुक केले कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दोन्ही संघटनाच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले बेलदार गल्ली यंग पार्टी यांच्या वतीने यावर्षी मोहरम या, या सणामध्ये त्यांनी सीडी लावता याच्यामध्ये शरबतचं वाटप केलेलं आहे मोहरमच्या कोतवाली पोलीस इथे झालेल्या मिटिंगमध्ये आपण सांगितलं होतं की जे कोणी साऊंड सिस्टीमचा वापर न करता सदर पैशाचा विधायक उपयोग करतील आणि जनतेच्या फायद्यासाठी करतील तिथं आम्ही शंभर टक्के उपस्थित राहू त्यांचं कौतुक करू आणि त्यांचा सत्कार करू तर बेलदार गल्ली यंग पार्टी यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे आणि असंच काम इतर जे लोक आहेत इतर यंग पार्टी आहेत त्यांनी सुद्धा करावं अशी मी आशा व्यक्त करतो धन्यवाद दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बेल्डार देल गल्ली यंग पार्टी यांच्यातर्फे मोहरम निमित्त मोहरम हा सण हिंदू मुस्लिम एकतेचा प्रतीक आहे सर्व भक्त भाविक हिंदू मुस्लिम भक्त भाविक एकत्र येऊन या सणाचा सणाचा सण हा मोठ्या संख्येने साजरा करतात आज बेलदार गल्ली पार्टी पार्टीतर्फे शरबत वाटप करण्यात आलं आहे व मी सर्व नगरवासियांना वे बेलदार गल्ली एन पार्टीला सुद्धा मी मनापासून आभार मानतो व सगळ्या नगरवासियांना मोहरमच्या शुभेच्छा देतो या सुद्धा गुलजार गल्ली यंग पार्टी असेल न्यू जन पार्टी असेल यांच्या वतीने या वर्षी ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी घेण्यात आला डी जे वाटा या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी सादर काढण्यात आली आणि शरबतचं वाटप या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येणाऱ्या भाविकांसाठी या या ठिकाणी बिल्डर एम पार्टी न्यू एम पार्टी यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता आपल्या शहराचे डीवस सन्माननीय सन्मान्य अमोल भारती साहेब या ठिकाणी उपस्थित होते त्यांच्या हस्ते सर्वांना शरबत हे महाप्रसाद हे वाटप करण्यात आला पुन्हा एकदा मी बिल्डर गल्ली यंग पार्टी व न्यू यंग पार्टी यांच्या सर्व सदस्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या ये भाग निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो धन्यवाद